नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा हा गुलाब आहे आणि हा गावठी गुलाब आहे. बघा भरपूर असा उंच झालेला आहे आणि वरती शेंडेसुद्धा पातळ झालेले आहेत आणि शेंडे पातळ झाल्यामुळे आपल्याला ह्या गुलाबावर चांगली फुले येण्यासाठी आपण पूर्णपणे गुलाब कट करून घ्यायचा, म्हणजे नवीन फुटवे येतील आणि मस्त गुलाबाला पुन्हा फुले येतील. म्हणून इथे मी पूर्णपणे गुलाब हा कट करून घेते आणि तुमच्याकडे असेल गुलाब तर तुम्ही नक्की कट करून घ्या, कारण आता ह्या सीझनमध्ये कट केला तर मार्चमध्ये मस्त फुले येतील गुलाबाला. इथे बघा पूर्णपणे गुलाब मी कट करून घेतलेला आहे आणि जेवढी पण पिवळी पाने झालेली आहेत ती सर्व पाने काढून टाकायची आहेत आणि कट केल्यानंतर आपल्याला कोणती खतं द्यायची आहेत ते बघायचं आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे बघा मी केळीचे साले आणि अंड्याचे कवच घेतलेले आहेत. हे पूर्णपणे व्यवस्थित सुकवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी थोडेसे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि कॉफीची पावडरसुद्धा 1 चमचा घेतलेली आहे. हे पूर्णपणे तिन्ही मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. अंड्याच्या कवचामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते आणि त्यामुळे गुलाब हा खूप मजबूत असा होतो. कॉफीमध्ये नायट्रोजनचे प्रमाण असल्यामुळे पाने आणि देठ वाढण्यास मदत होते. तसेच केळीच्या साल्यामध्ये पोटॅशियम जास्त प्रमाणात असते, त्याच्यामुळे गुलाबाची फुले मोठ्या आकारामध्ये येतात आणि झाडंसुद्धा व्यवस्थित मजबूत होतात. इथे बघा केळीची सालं आणि अंड्याचे कवच याचे मी 2-2 चमचा घेतलेला आहे आणि कॉफी पावडर 1 चमचा घेतलेला आहे. इथे बघा हे माझं झाड खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण हे वापरणार आहे मिश्रण. इथे बघा असं झाडाच्या भोवती गोल टाकून द्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मातीमध्ये मिसळून द्यायचं. गुलाबाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी 3-4 तासाचे ऊन भेटेल अशा ठिकाणी गुलाब ठेवायचे आणि 15-15 दिवसांनी आपण गुलाबाला कोणते तरी खत द्यायचे, म्हणजे वाढ पण छान होईल आणि आपल्या बागेमध्ये सतत फुले येण्यासाठी मदत होईल. म्हणून तुम्हीसुद्धा ही अशी घरगुती खते देऊन बघा गुलाबाला, किंवा तुमची मोगरा वगैरे असेल त्यांना दिले तरीसुद्धा चालतं. खूप छान वाढ होते आणि फुलेसुद्धा खूप छान येतात, म्हणून एकदा नक्की देऊन बघा. इथे बघा व्यवस्थित खत देऊन झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, मातीमध्ये पूर्ण मिसळून घ्यायचे आणि पाणी द्यायचे. आणि गुलाबाला खूप जास्त पाणीसुद्धा द्यायचे नाही, नाहीतर मुळे खराब होऊन जातात, म्हणून गुलाबाला जास्त पाणी देऊ नका. जेव्हा वरची माती सुकलेली दिसेल तेव्हाच पाणी द्यायचे. इथे बघा खूप छान गुलाबाला फुटवे आलेले आहेत आणि हे खूप वरती असल्यामुळे मला व्यवस्थित दाखवता येत नाही, पण खूप छोटे छोटे सुद्धा फुटवे आलेले आहेत आणि बघा किती सुंदर दिसतात मस्त. आणि जेव्हा हे फुटवे येतात तेव्हा ही 3 खतं नक्की वापरून बघा, झाड खूप मजबूत होईल आणि फुलंसुद्धा यायला मदत होईल, म्हणून एकदा नक्की ट्राय करून बघा. इकडे बघा इकडे सुद्धा फुटवे आलेले आहेत, जवळजवळ सगळीकडेच गुलाबाला छान असे फुटवे आलेले आहेत.
इथे बघा, गुलाबाची छाटणी करून फक्त 20 दिवस झालेले आहेत आणि बघा किती छान फुटवे आलेले आहेत. सगळीकडे मस्त गुलाबाला फुटवे आलेले आहेत. तुमच्या जर गुलाबाला फुले येत नसतील तर त्याची माती चेंज करा किंवा अशी कटिंग करा, म्हणजे व्यवस्थित फुटवे येतील आणि 3-4 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी ठेवा, जेणेकरून आपल्या बागेमध्ये सतत फुले येत राहतील. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please Madhuri terrace and kitchen गार्डनला subscribe करा. व्हिडिओ पूर्ण बघत असतील तर प्लीज लाईक नक्की करा, कारण लाईक हे पूर्णपणे फ्री आहे आणि सबस्क्राईबसुद्धा फ्री आहे. म्हणून व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा.